नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे बरं का. आजची रेसिपीचं नाव आहे सोयाबीन खिमा. अगदी रुचकर आणि टेस्टी रेसिपी. चला तर मग पाहूयात काय साहित्य लागणार आहे आपल्याला. इथं 1.5 कप सोयाबीन मी गरम पाण्यात छान उकळून घेतलेलं आहे. असं चांगलं मऊसर झालं पाहिजे ते असं. आता यातलं सगळं दाबून पाणी काढून घ्यायचं आहे आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन रफली चॉप करून घ्यायचं आहे. याला आपल्याला जास्त असं करून घ्यायचं नाही आहे, आपल्याला थोडा मिक्सर थांबवत थांबवतच आपल्याला रफली चॉप करून घ्यायचं आहे. आता या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेऊन बारीक करून घेणार आहे. आता इथे मी सुहानाचा जो आपल्याकडे चिकन मसाला येतो, गिरवी मिक्स असतो, ते घेतलेला आहे मी. अर्धा टीस्पून आहे, जास्त नाही आहे. याने चव खूप छान येते म्हणून घेतलेला आहे. थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून आणि एक लालसर रंगाचा मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. या डब्यामध्ये धनाजिरा पावडर आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर त्याचा जो चमचा असतो त्याने एक चमचाभर इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले तडतडले की मग आपण दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. या दालचिनीच्या तुकड्यामुळे आपल्या खिम्याला खूप छान टेस्ट येते. आता हे सगळं भाजतंय तोपर्यंत आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. नंतर कांदा अगदी मीडियम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या खिम्यामध्ये कांद्याचा वास येणार नाही. 1-2 मिनिटासाठी कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे या तेलामध्ये. चांगला भाजून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये असा गोल्डन रंगावरती भाजून घेतलेला आहे, अद्रक घालून घेतलं आणि आता टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो ही चांगला मऊसर होईपर्यंत भाजायचा, याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. 1-2 ते 3 मिनिटामध्ये कांद्याबरोबर आपला टोमॅटो चांगला मऊसर होतो. मिनिटानंतर तो टोमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतर सुके मसाले घालून घेऊयात. 1 चमचा मी धनाजिरा पावडर घातलेली आहे. इथं घरी बनवलेली ही धनाजिरा पावडर आहे, 1 चमचा इतकी घालून घेतलेली आहे मी याच्यामध्ये. धनाजिरा पावडर याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि घरगुती जो साठवणीचा मसाला असतो तो मी माझ्या अंदाजानुसार 1 चमचा इतका घातलेला आहे, कारण मुली खाणार आहेत. हा मसाला इतका तिखट नाही आहे, दिसताना तुम्हाला जरी जास्त दिसत असला तरी तो तिखट नाही आहे, अगदी प्रमाणात तिखटाचं प्रमाण आहे त्याचं. आता हे मसाले घालून झाल्यानंतर पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे मसाले आणि कांदा टोमॅटो अगदी मऊसर होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा, जेणेकरून खाताना करकर लागणार नाही.
छान लागेल आपल्या खिम्यामध्ये. आता सगळं मिक्स करून भाजून घेऊयात. अजून थोडं पाणी मी ॲड करते याच्यामध्ये आणि झाकण लावून हे चांगलं मऊसर होईपर्यंत शिजवून घेऊयात. थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेतलं आणि आता झाकण लावूया आणि 5 मिनिट 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे छान भाजून शिजवून घ्यायचं आहे. 3 मिनिटानंतर आपले मसाले आणि टोमॅटोतलं पाणी एक अर्ध्यापर्यंत चांगलं आटल्यानंतर छान शिजल्यानंतर हे सगळं आता आपण याच्यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खिम्यासाठी सोया चंक्स बारीक करून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हे सगळे मी याच्यामध्ये काढून घेते. असे सगळे सोया चंक्स यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे मसाल्यांबरोबर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 बॅचमध्ये मी हे बारीक केलेलं होतं, ते दोन्ही बॅचमधलं याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आणि हे सोया चंक्स चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून मसाल्यामध्ये सोया चंक्स अगदी मिक्स होतील आणि खाताना रुचकर अशी टेस्ट आपल्या खिम्याला येईल. म्हणून आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत हे मी मिक्स करून घेत आहे. खाताना अगदी मस्त लागतो. अगदी थोड्या तेलामध्ये हा सोया खिमा मस्त रुचकर आणि टेस्टी होतो. मुलांनाही फार आवडतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं चवीपुरतं मीठ घालायचं. आपण जेव्हा सोया चंक्स उकळत्या पाण्यामधून काढून घेतले होते त्यावेळेस मी मीठ ॲड केलं नव्हतं. जर तुम्ही ॲड केलेलं असेल तर इथे मिठाचं प्रमाण जपून वापरायचं, चेक करून. मी केलेलं नव्हतं त्यामुळे मी आता मीठ माझ्या अंदाजानुसार घालत आहे. मीठ घालायचं आणि परत खिमा एकसारखा हलवून झाकण ठेवायचं आणि एक वाफ दणदणीत वाफ काढून घ्यायची. असा मिक्स करून घ्यायचा परत मीठ घातल्यानंतर. दिसताना सुरेख दिसतोय ना, रंगही खूप अप्रतिम आणि छान आलेला आहे. आता झाकण लावूयात आणि एक छान वाफ काढून घेऊयात आपल्या खिम्याला. झाकण लावून घेतलेलं आहे. जास्त नाही, एकच वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मसाले आणि खिमा एकजीव होईल. मीठही छान पद्धतीने विरघळेल त्याच्यामध्ये आणि खाताना एक भन्नाट टेस्ट आपल्याला मिळेल. आता एक दोनच मिनिटात आपण झाकण उघडून दाखवते मी तुम्हाला किती छान मस्त असा खिमा आपला रेडी झालेला आहे. झाकण काढल्यानंतर मस्त अशी वाफ यायला पाहिजे आपल्या खिम्याला. वाफ आल्यानंतरच मस्त असा खिमा होतो. आता एक वाफ काढून घेतलेली आहे. छान असा आपला खिमा रेडी झालेला आहे. चला तर मग प्लेटिंग करून घेऊयात. इथं मी एक प्लेट घेतलेली आहे मीडियम आकाराची. किती मस्त असा खिमा आपला रेडी झालेला आहे. अगदी रुचकर आणि टेस्टी अशी रेसिपी. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब
जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.